आक्रमक होत आहेत दोन्ही पैलवान आणि खऱ्या अर्थानं अरे बापरे बाप, आक्रमक होतोय दादा शेळके, कब्जा मजबूत केला. चला आणि रोहिदास आप्पा आपले
सूरज सुतार, सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी एक हजार रुपये. सरपंच शंकरभाऊ सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी एक हजार रुपये पारितोषिक.
शबास, कुस्ती करा, खाली बसा. इकडं रेलिंग वरती रेलेली लोक गॅलरीत बसून कुस्ती पाहताय, तुम्ही खाली बसा. शबास दादा, हाताचा घुटना मानेवरती टेकवला दादा शेळकेनं, कब्जा मजबूत केलेला आहे आणि त्या पकडीमधून निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर पैलवान. शबास, इकडं पायाचा घुटना टेकवण्याचा प्रयत्न होता, तिथंच घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा गरगर गरगर कुस्ती चालायला लागली
झालं माझं फुल फुल झालं बघ, मी म्हणलं ना चालू आहे काय?
आणि
फुल चालू आहे. माझं झालं फुल, मला माहिती.
या कुस्तीसाठी
प्रेक्षकांनी मैदान गच्च भरलेला आहे.
कुस्तीसाठी दिलीप भाऊ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, सचिन देवराम सुतार यांच्याकडून पाचशे रुपये.
शबास, ओ शबास शबास दादा, शबास सिकंदर, शबास दादा, शबास सिकंदर पैलवान. एक टॉपची कुस्ती, हजार कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. चला कुस्ती करा. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदर शेख पैलवान, एका हमालाचा पोरगा. खऱ्या अर्थानं मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो, तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा. घराला कोणी गावात ओळखलं नसतं, या दोन्ही पोरांना त्यांच्या घराला आणि तालुक्याला या देशभर ओळख मिळवून दिली. पैलवान हा घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण आणि वैभव असतो. या दोन्ही पोरांनी खरं करून दाखवलेलं आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या.
या कुस्तीसाठी
कुणी कुणाची इष्टड बघायला येत नाही. शबास, ओ आणि कब्जा घेतला सिकंदरना.
बघा
टाळ्या करा जरा पुन्हा एकदा.
टाळ्या पब्लिक, टाळ्या झाल्या पाहिजे. या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे पाचशे रुपये बक्षीस.
शबास सिकंदर, शबास दादा. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार. अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदानाकडे लागलेलं आहे. जगभरामध्ये कुस्ती अनेक युट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनलला लाईव्ह आहे, रेसलिंग लाईफला चालू आहे, लाल मातीचा राजा त्या लाल मातीतली कुस्ती त्याच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे साडेपाच हजार लोक लाईव्ह बघतायत ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनल वरनं आणि बाकीच्या इतर चॅनल वरून कोणी इंस्टाग्राम वरून ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचली. एक चाक लावण्याचा प्रयत्न, हुकमी अस्त्र, पापण्या तेवढ्या मिटू नका. एक आणि सिकंदर विजयी बाबू.